तुलसी विवाहात विनोद नयना विवाहबद्ध, संतोषी माता मित्रमंडळाचा आदर्श उपक्रम. तुळशी विवाहाच्या पार्श्वभूमीवर संतोषी माता मंदिराच्या प्रांगणात पारंपरिक लग्न मंडप, रोषणाई, वाद्यवृंद आणि उत्सवी वातावरणाने आनंदोत्सव साजरा झाला. शाही बग्गीतून नवरदेव चिरंजीव विनोद श्रावण सोनवणे, काष्टी, तालुका मालेगाव यांचे आगमन होताच जल्लोष झाला. त्यांचे विवाह बंधन ची सौका नैना शिवाजी तांबट, दात्याने, तालुका निफाड यांच्याशी जुळले. गरीब कुटुंबातील या जोडप्याच्या विवाहासाठी आर्थिक अडचणीमुळे अडथळे निर्माण झाले होते. ही बाब कळताच संतोषी माता सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाने पुढाकार घेत दातृत्वाच्या सहकार्याने विवाह सोहळ्याचे संपूर्ण नियोजन केले. मंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक, भोजन, कपडे आणि संसार उपयोगी साहित्याची व्यवस्था करण्यात आली. गोरख गुरगुडे यांनी कन्यादानाचा मान मिळवला. कार्यक्रमास खासदार भास्कर भगरे, आमदार दिलीप बनकर, माजी सरपंच भास्करराव बनकर आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे समाजात दातृत्व व माणुसकीचा सुंदर संदेश देण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मार्गदर्शक केशव बनकर, अध्यक्ष केतन पुरकर, कार्याध्यक्ष दत्तात्रय जाधव आणि महिला मंडळाच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
श्री संतोषी माता सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आज हा तुलसी विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा संपन्न होतोय, हे खरंच मी म्हणतो पिंपळगाव नगरीच्या दृष्टीने खरंच अभिमानाची किंवा आनंदाची गोष्ट आहे. तुलसी विवाह म्हटलं म्हणजे हिंदू संस्कृतीमधला अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सोहळा मानला जातो. तुलसी माता म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू म्हणजे नारायणाचं किंवा त्याचं शालिग्राम रूप यांचा आज विवाह या निमित्ताने होतोय. हा विवाह सोहळा म्हणजे एका बाजूला जरी त्याला धार्मिक अधिष्ठान असेल, परंतु दुसऱ्या बाजूला पर्यावरणाचं रक्षण करणं हाही त्याचा पाठीमागचा हेतू आहे. तुलसी मातेचं महत्त्व या निमित्ताने अधोरेखित करण्याचं काम या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने होतंय. ह्या संतोषी माता मित्रमंडळाचे सर्वच पदाधिकारी, केतन पुरकर असतील, दत्तू भाऊ जाधव असतील, सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन अतिशय भव्य दिव्य असा सोहळा आणि नुसता सोहळा करण्याबरोबरच त्यांनी एक गरीब कुटुंबातील मुला मुलीचा विवाह देखील या निमित्ताने, की कल्पनाही करू शकत नाही अशा आयुष्यामध्ये आपलं लग्न होऊ शकतं, परंतु या मित्रमंडळाने ते करून दाखवलेलं. एका बाजूला आपली परंपरा आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम या मित्रमंडळांनी केलंय. मी त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.
संतोषी माता मित्रमंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी तुलसी विवाहाचं आयोजन केलं.
या आयोजनाला आपल्या मतदारसंघाचे खासदार भास्कररावजी भगरे सर, आमदार दिलीपराव बनकर व अनेक मान्यवर उपस्थित होते. या विवाह सोहळ्याबरोबर ते नेहमीच पुढाकार घेऊन एक गरीब कुटुंबातला विवाह पण आयोजन करतात. खरं तर ही एक आगळी वेगळी कल्पना केशवनाना असतील, केतनपूरकर असतील, दत्तूभाऊ असतील, जाधव सर असतील, अनेक लोकांच्या कल्पनेतनं हा एक आगळा वेगळा सोहळा इथं संपन्न होतो. आणि जनता खरं तर आपण शुभ कार्याची म्हणजे विवाहाची आपण वाट बघत असतो. तुळशी विवाह झाला की सगळ्या तरुण आणि तरुणी कधी तुळशी विवाह होईल आणि कधी आमचा नंबर लागेल यासाठी ते वाट बघत असतात आणि तो क्षण आलेला आहे. आणि त्या क्षणाचं औचित्य साधून या मित्रमंडळाने एक चांगलं कार्यक्रमाचं आयोजन केलं. अनेक उत्सव हे साजरे करतात, नवरात्र उत्सव असेल, असे चांगले चांगले उपक्रम साजरे करते. मी या नवरात्राच्या संदर्भात त्यांनी मोठा कार्यक्रम केला होता. या सर्व मित्रमंडळाला मी धन्यवाद देतो. त्यांनी असेच कार्यक्रम यापुढे करत राहावे. विशेष आजचं वैशिष्ट्य म्हणजे पिंपळगावचे भूमिपुत्र आमचे मित्र संजू भाऊ डेरे यांचं आम्ही नेहमी फेसबुकच्या माध्यमातून आम्ही त्यांचं गाणे ऐकत असतो. आज तो आम्हाला प्रत्यक्ष लाभ मिळालेला आहे. संजू भाऊ, तुमचं पिंपळगाव नगरीत सहर्ष स्वागत आणि तुमचं अभिनंदन.
आभार काय, आपलं कर्तव्य आहे का, गाव आपलं आहे.
संजू भाऊचे
संतोषी माता मित्र मंडळ आणि माझे भाऊ केशवराव बनकर आणि हे माझे मार्गदर्शक आहेत.
दुबईला झाला.
यांनी मला प्रेमाने हाक दिली, मी आलो, हे माझं कर्तव्य आहे. ते जेव्हा जेव्हा मला बोलवतील त्या त्यावेळेस मी माझी सेवा पिंपळगावसाठी रुजू करणार आहे.